भलतीच हो आळशी, तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. हा, कळशी जरा चालताना आपण जर असं चाललो, कळशी पडून जाईल किंवा कळशीतलं पाणी पडेल. हा,
पाणी पडू द्यायचं नाही असं सांगा मग.
ना पाणी पडू द्यायचं नाही. बघा, तुळशीला म्हणायचे सारे सारे जण कळशी, सारे जण कळशी.
तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी.
एक होती तुळशी, तुळशी सकाळी उशिरा उठायची. Very good, very good. तुळशी सकाळी उशिरा उठायची,
तुळशी सकाळी उशिरा उठायची.
ती शाळेत जायची तेव्हा शाळा सुटायची.
ती शाळेत जायची तेव्हा शाळा सुटायची.
उडी. ती शाळेत जायची तेव्हा शाळा सुटायची.
ती शाळेत जायची तेव्हा शाळा सुटायची.
शाळा सुटायची,
शाळा सुटायची.
म्हणा सोबत. एक होती तुळशी,
भलतीच हो आळशी.
दोन वेळा.
तुळशीला सारती तुळशी, भलतीच हो आळशी.
तुळशीला म्हणायचे
सारे जण कळशी, सारे जण कळशी.
तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा,
तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा.
तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा.
तुळशीला अभ्यासाचा भारी कंटाळा.
परीक्षेत हमखास मिळे भोपळा,
परीक्षेत हमखास मिळे भोपळा,
मिळे भोपळा. म्हणा, एक होती तुळशी, भलतीच हो आळशी. दोन वेळा.
एक होती तुळशी, भलतीच हो आळशी.
तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. एक होती तुळशी, जेवायला लागे तिला साखर आणि तूप.
जेवायला लागे तिला साखर आणि तूप.
आहा, जेवायला लागे तिला साखर आणि तूप.
जेवायला लागे तिला साखर आणि तूप.
उन्हाळ्यामुळे तूप पातळ झालं म्हणून ते जास्त तूप टाकायची.
हो पंकज सर, इकडे कडी आहे का बाबा? कडी का? वर.
साखर तुमच्या जागेवर कढी घ्या, दही आणि कढी.
जे जेवायला लागे तिला साखर आणि तूप.
जेवायला लागे तिला साखर आणि
आता पुढे ते क्लिअर होईल. तुळशीला आवडायचे झोपायला खूप, झोपायला खूप. म्हणा, एक होती तुळशी भलतीच हो आळशी. दोन वेळा आवाज मोठा. तुळशीला म्हणायचे सारे जण कळशी, सारे जण कळशी. एक होती तुळशी, एक होती तुळशी, एक होती तुळशी. धन्यवाद.